मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे आमच्याकडे देवांची फांस, म्हणजेच देवांचा मान. त्यासाठी आणलेला हा बोकड कसा ओरडतोय बघा. नंतर त्याची पूजा केली जाते आणि नंतर त्याचा मान दिला जातो.
व्हॉट्सअपला टाक.
इथे काका मला सांगत होते, व्हिडिओ करत होते मी, तर सगळं व्हॉट्सअपला वगैरे टाक.
हे बघ, चुकी लावली बघ. हे बघ, गाणं चुकी लावली बघ.
श्लोक हसतोय वेगवेगळ्या आवाजात. इथे त्यांचा मान दिला जातोय बोकडाचा आणि त्याच्यानंतर मग त्याला बाहेर नेलं जातं. आणि आमच्याकडे होतं पापलेट फ्राय.
ठीक आहे, आता तिथं काय गडबड नाही. विप्र आहे मग काकी.
इथे काकी वगैरे, आई वगैरे उकळवणी घेत होत्या, म्हणजेच वड्यांसाठी पीठ बनवत होत्या. आणि इथे चालू होतं मटण कापणं. सगळेजण मिळून इथे मटण कापत होते.
तू तिकडे राहणार, तू तिकडे राहणार.
आणि श्लोक इकडे चिकन साफ करत होता. श्लोकला हे करायला खूप आवडतं, मजा वाटते त्याला करायला. नंतर तो तिकडे गेला परत, बाबा जिकडे चिकन साफ करत होते तिकडे परत गेला. नंतर इथे त्याचं जे मटण कापलं होतं त्याचे बारीक बारीक पीसेस करून घेत होते, जेणेकरून वाटे करायला सोपं पडेल. इथे काकी वडे बनवत होत्या आणि इथे काकी, वहिनी वगैरे, दिव्या वगैरे वडे थापायला मदत करत होत्या. मम्मी होत्या, काकी होत्या. आणि वहिनी बनवत होत्या चवळ्यांची भाजी प्रसादाची.
तो येणार
इथे वाटे सुरू होते मटणाचे. जेवढे कुटुंबी असतात तेवढे वाटे केले जातात. आमची घरं आहेत 6, पण आमची कुटुंबी अशी नावं अशी 11 आहेत, त्याच्यामुळे इथे 11 वाटे केले होते.
काय करत? घेऊ नाही तर आम्ही
चिकन आणि मटण असं वेगवेगळं होतं.
तुला हे आणू का हँडवॉश? आता ऍडजस्ट कर.
इथे काका आणि बंधू प्रत्येकाचे वाटे वेगवेगळ्या पिशवीमध्ये पॅक करून देताना एकीकडे चिकन एकीकडे मटण असे दोन वेगवेगळे वाटे केले होते. त्यानंतर आम्ही तिघीजणी घरात असंच बारीक सारीक जी काही कामं होती ती करत होतो. इथे दादा आणि दीपन चिकन साफ करत होते. हे गावठी चिकन होतं आणि त्याच्यानंतर वहिनींनी केलं होतं पापलेट फ्राय. ही आहे तळ्यातली मच्छी, गोड पाण्याची मच्छी आहे ही. पापलेट फ्राय टेस्टी असे.
हे घे पान. पान पान दे ओ.
त्याच्यानंतर इथे दादांनी चवळे आणि वडे असा पहिला नैवेद्य दाखवला, नमस्कार वगैरे केला. त्यानंतर मग जे आपण प्रसादाला बनवलं होतं ते मटण आणि चिकन असं एकत्र त्याचा नैवेद्य दाखवून घेतला.
चार नैवेद्य दाखवले गेले. प्रसाद वगैरे झाला, नैवेद्य वगैरे दाखवून झाला. त्याच्यानंतर इथे सगळे आमचे काका व सासरे वगैरे प्रसादाला बसले होते. वडे आणि मटण चिकन असा प्रसाद होता. त्यानंतर आम्ही सगळ्या लेडीज आणि आमचे राहिलेली मंडळी इथे प्रसादाला बसली होती. प्रसादाचं मटण आणि वडे. इथे माझ्या बाजूला आरू बसला होता. त्याला मी सांगत होते हाय कर हाय कर, पण नाही, तो बिझी होता खाण्यामध्ये. त्याला किती सांगितलं हाय कर हाय कर, पण नाही, त्याचा मूड नव्हता हाय करण्याचा. आई आणि काकी राहिल्या होत्या, त्यासुद्धा नंतर मग आमच्यासोबत जॉईन झाल्या प्रसादाला. Thank.